M H J space research ऑर्गनायझेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी डॉक्टर मनचुरियन करतोय, मनपूर्वक स्वागत करतो आहे. आज एका मोठ्या ऐतिहासिक क्षणाचा आपण साक्षीदार होणार आहोत. इथे आपल्या देशातले पहिले अंतराळवीर अंशुमन विचारे पहिलं पाऊल टाकणार आहे चंद्रावर. काहीच वेळात आपण बघणार आहोत या एका मोठ्या स्क्रीनवर. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. बघूया ते कधी चंद्रावर पहिलं पाऊल टाकतायत. येस येस येस, त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. Five four three two one.
बाप रे, देशाची लोकसंख्या केवढी वाढली हो. लोकांनी तिकडे टाळ्या वाजवल्या, मला इकडे व्हायब्रेशन जाणवलं.
वा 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 वा. चंद्रावर जाऊन स्किट लेवलचे विनोद टाकायचं मान सुद्धा त्यांनाच मिळालेला आहे. वा वा. मला सांगा अंशुमनजी, कसं वाटतंय तिकडे?
<laughs> एकदम डोंबिवलीला आल्यासारखं वाटतंय हो. हो, फक्त गर्दी नाही, बाकी सगळं सेम आहे हो. <laughs> सगळं सेम आहे. तुम्हाला सांगतो, पृथ्वीवरून इथे पोहोचायला मला फार कमी वेळ लागला हो. म्हणजे पावसाळ्यात मुंबईवरून डोंबिवलीला जायला जितका वेळ लागतो ना, त्याच्यापेक्षाही कमी.
वा वा वा
<laughs>
वा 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 वा. वरकरणी सामाजिक संदेश जरी दिसत असला तरी स्किट लेवलचाच विनोद आहे हा, काही फारसं नाही आहे. तुम्हाला तुम्हाला आम्ही एक सरप्राईज देणार आहोत. एक स्त्री तुम्हाला इथे भेटायला येणार आहे. काम जरी वैज्ञानिकाचं असलं तरी मुळात तो नटच. स्किट लेवलचेच एक्सप्रेशन त्यांनी दिलेले आहेत. ते सरप्राईज आहे. यांची पत्नी चेतना अंशुमन विचारे. जोरदार टाळी तिचं स्वागत करूया. नमस्कार वहिनी.
अरे हिला कशाला बोलवलं?
अहो अहो, तुम्ही तुम्ही मला दिसताय, मी दिसते का तुम्हाला? अहो हे बघा, मी तुमची फेवरेट साडी घातली. हा नेसले इकडे बघा. तुम्ही बोलत का नाही भाऊजी? ते बोलत नाही, गप्प. हॅलो, अहो बोला ना काहीतरी. दिस
मध्ये फट दे मग बोलतो मी, मध्ये फट दे मला बोलायला.
खरंच एका एका पत्नीला एवढा आनंद झालेला बघून मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे.
स्वतःच बडबडतेस.
अंशुमनजी, कसं वाटलं सरप्राईज?
जबरदस्त, आयुष्यातलं सगळ्यात मोठं सरप्राईज मिळालेलं आहे. मी खूप आनंदात आहे. वा वा वा.
हा दिसतंय ते बायकोपासून लांब गेलेत म्हणून आनंदाने उड्या मारतायत बघा.
कशाला बोलव तिला? फालतू लॉजिक आहे, फालतू सरप्राईज आहे.
अहो काय बोलताय तुम्ही? अहो जग बघताय, जरा चांगलं बोला.
<laughs> खरं सांगू का, माझ्या बायकोचा स्वभाव अत्यंत मिश्किल आहे हो. काय सांगू, अगं मी तुझ्यापासून लांब गेलो म्हणून उड्या मारत नाहीये, चंद्रावर आलोय म्हणून उड्या मारतोय. <laughs>
या उड्या लहानपणी मारल्या असतात ना तर फायदा झाला असता, उंची वाढली असती.
मला बोललात ना तुम्ही की जग बघते, सांगा ना त्यांना.
बर बर, हे बघा वहिनी, जग बघताय, जरा चांगलं बोला.
नाही हा भाऊजी, मला नाही जमणार. माझा स्वभाव ह्यांच्यासारखा नाहीये, आत एक बाहेर एक.
मी बोलते ना तोंडावर बोलते. हा, मी नाही घाबरत जगाला. आता वरतून फळीवरून पिठाचा डबा काढून देताना जग येणार आहे का?
नाही.
भोजने भाऊजींना बोलवायला लागतं मला.
अरे म्हणजे मी नसताना तो भोजने घरी जाऊन पीठ काढतो?
हे बघा, हे बघा, ते महत्वाचं नाहीये.
हे हे बघा, हे बघा वहिनी, वहिनी तुमच्या यांनी एवढं मोठं यश मिळवलेलं आहे, त्यांचं अभिनंदन कराल की नाही?
हो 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 नाही, अभिनंदन तर मी यांचं करणारच आहे.
हा,
भाऊजी तुम्हाला काय सांगते, नवरा कसाही असला ना तरी चंद्रावर गेलाय बाबा, म्हणजे अभिनंदन करायला नको का त्याचं? मला खूप कौतुक आहे, चंद्रावर गेला. भाऊजी तुम्हाला सांगते, मुळात मधुचंद्राच्या वेळी मला वाटलंच नव्हतं की हे चंद्रापर्यंत पोहोचतील.
अगे बावळट, काय बोलतेस तू?
काय सांगताय? काय सांगा तुम्ही,
हो मी हे बघा काय झालं माहितीये का, दोन दोन वेळा आम्ही रस्ते चुकलो. म्हणजे ही यांची अक्कल, रस्ते माहित नाही, रिसॉर्ट माहित नाही, फिरतोय आपल्या इकडे तिकडे. काय करायचं?
हा आता रूम माहिती नाही, गादीचा नंबर पण सांग, सगळं सगळं सांगून टाकतो आता.
तुम्ही गप्प बसा, मी आणि भाऊजी बोलतोय ना, आम्ही बघून घेऊ. तुम्ही वारा उड्या मारा इकडे.
सांगा चेतू, सांगा तू, सांग.
हा, उड्या मारा उड्या मारा.
वहिनी सांगा, तुम्ही सांगा.
भाऊजी तुम्हाला सांगते, हे चंद्रावर पोहोचलेत ना, ह्याच्यात माझा हात आहे.
काय सांगताय काय तुम्ही?
मग
तुम्ही काय विचारता तिचा हा तिचा काही संबंध नाही आहे. उलट मी चंद्रावर जातो असं म्हटलं तर म्हणाले केवढा खर्च काढताय उगाच, त्यापेक्षा फॅमिलीला घेऊन आपण वैष्णव देवीला जाऊया. हिची अक्कल, हात कसला बोट पण नाही हिचं, हात माझा आहे माझा.
हो, मग तोच उजवा हात आहे ना तुमच्या, त्याच्यात बघा काय ठेवलंय त्या ग्लोव्ह मध्ये.
काय ठेवलंय काय ठेवलंय
बघा त्या ग्लोव्ह मध्ये बघा,
काय काय ठेवलंय काय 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 ठेवलंय
बघा लवकर.
काय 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 आहे काय?
काय आहे?
चिंगूस बाबांचा अंगार आहे. या बाबा खूप मोठे बाबा आहे तो.
चिंगूस बाबा?
हो, खूप गुण आहे त्यांच्या अंगाराला.
काय सांगताय काय? अरे मला पत्ता तरी द्या त्यांचा.
मग काय, देते भाऊजी नंतर त्यांचं कार्ड देते आहे माझ्याकडे, पण त्या बाबांमुळे हे आज नीट पोहोचले तिकडे.
दैवी बाबाच आहे ते म्हणते, पण त्याच्यामुळे एवढं मोठं यश मिळालंय. अरे बापरे, चिंगूस बाबा की जय.
म्हणजे काय? जय
बापरे.
ओ काय डॉक्टर, तुम्ही स्वतः वैज्ञानिक आहात, काय अंधश्रद्धेच्या मागे लागताय? कमीत कमी हे क्षेत्र तरी त्यापासून लांब ठेवा ना. अहो, हा विजय फक्त विज्ञानाचा आहे, विज्ञानाचा, बाकी कोणाचा नाही आहे.
या, असू दे असू दे, तुम्ही कधी घरी येताय ना ते सांगा.
घरी मी काय दाढी करायला आलो ना इकडे, संशोधन करायला आलोय. झालं की येणार मी परत.
येताना फक्त दूध आणि अंडे घेऊन या आठवणीने.
अगं बिंडोक बाई, मी नाक्यावर नाही चंद्रावर गेलोय.
एक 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 मिनिट, आपण आपण आता वेगळ्या विषयाकडे वळूया.
भाऊजी
अंशुमन, तुमचं संशोधन कसं चाललंय?
हा
अंशुमन अंशुमन संशोधन,
भाऊजी मस्त मस्त.
हा आमच्या स्किटमध्ये येऊन स्वतःच्या टाईपचे विनोद करतोय.
तुमचं तुमचं संशोधन कसं चाललंय तिकडचं?
हो, आपला रोवर जो आहे ना तो आता काही क्षणातच ध्रुवाजवळ पोहोचेल आणि मग चंद्रपृष्ठावर पाणी आणि बर्फ याचा शोध लावेल.
ओके, वा वा
आणि आमचा लँडर आहे ना तो इकडच्या मातीचे सगळे नमुने घेणार आहे आणि मग पृथक्करण करून तुमच्यावर ते सगळी माहिती पोहोचवेल तो.
वा,
या झालं.
काय झालं?
भाऊजी एवढी आपण मेहनत केली, तुम्ही त्यांना एवढ्या लांब चंद्रावर पाठवलं, तिकडे चंद्रावर जाऊन पण मातीच खाताय.
हो,
ओ एवढे मोठे झाले पण मातीत काय खेळायची सवय गेली नाही अजून त्यांची.
ए बाई ए
हे बघा, ओ इकडे बघा, सांगून ठेवते तुम्हाला, घरी आल्यावर आजचा ड्रेस काढाल आणि वॉशिंग मशीन मध्ये टाकाल, मला ऑर्डर द्याल, धुवून ठेव, जमणार नाही.
हळू हळू.
ए बे
तुमचा तुम्ही धुवायचा, वाळत घालायचा. हा नाटकं तिकडे ठेवून यायची तुमची. भाऊजी स्वेटर वाळायला दोन दोन दिवस लागतात हो, केवढं जाड आहे ते, कसं वाळणार?
हम्म बरोबर.
ए बिंडोक बाई, हा स्पेस सूट आहे, माझी लुंगी नाही धुवायला. कळलं का तुला? तुला कळत? हिला पाठवा ना घरी, कशाला लाज काढते हो बाई माझी.
जरा हळू बोला, जग बघताय.
अरे जग बघता ही गोष्ट तिला पण सांगा ना, मला काय सांगता बघता?
हा जग जग बघतोय तो.
जाते जाते मी जाते. आणि यांना सांगून ठेवा भाऊजी, यांना सांगून ठेवा, तिकडून माझ्या आईचं नाव एकदा घ्यायला पाहिजे, तिचे आभार मानायचे तर मी जाईन.
त्या थेरडीबद्दल एक शब्द बोलणार नाही मी, सांगून ठेवतोय.
ए ए अहो बाहेर गेलो मी हो, बाहेर काढलं मला एकदम तुम्ही, असं करू नका.
माझ्या आईला थेरडी बिरडी म्हणायचं काम नाही, सांगून ठेवते.
हा बोला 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 बोला.
भाऊजी माझ्या आईला हे असं कसं बोलू शकतात?
नाही बोलू शकत, बरोबर आहे.
माझ्या आईने यांच्यासाठी काय काय केलं ना तुम्हाला माहिती नाहीये भाऊजी.
खरंच केलंय काय?
काय काय काही केलेलं नाही, कळलं ना?
खरं गप्पा बसा तुम्ही. यांच्या यांच्या कुंडलीतली अशी वक्रदृष्टी होती ना चंद्राची, ती माझ्या आईने पूजा करून स्थिर केली, मग तेव्हा नोकरी लागली यांना पाणी खात्यात.
हा काय सांगताय काय तुम्ही?
अगं बाळोट बाई, पाणी खात्यात नाहीये ग, एम एच जे स्पेस सेंटर मध्ये आहे मी, कळलं ना? आणि तिकडे चंद्रावर पाणी शोधायला गेलोय, बिल्डिंगवर पाणी सोडायला नाही गेलोय मी.
तुम्ही गप्पा बसा हो, आम्हाला एकट्याला सोडून जाताना यांना लाज नाही वाटली? मजा मारता तिकडे जाऊन.
मजा मारतो मी, मी मजा मारतोय. इथे उभा राहता येत नाही, उड्या मारता मारता सू कसा करतो माझं मला माहिती आहे. मजा मारतोय मी, वाटेल बोलते बाई.
शांत व्हा, शांत शांत व्हा,
काय ध्यान उद्या मारते हा?
शांत व्हा, शांत व्हा.
मला सांगताय मी चंद्रावर गेलोय, जसं काही आम्ही चंद्रावर गेलोच नाही कधी.
कधी गेली? गेलीच नाहीस तो.
मी गेले, तुम्हाला माहिती नाही, लग्नाच्या आधी मी चंद्रावर गेले.
अरे ही लहानपणी लग्नाआधी जिजामाता उद्यान बघायला गेली होती बहिणीसोबत, पण दोघींमध्ये एक वाक्यता नाहीये. एक बहीण बोलते मी अस्वल बघितलं, ही म्हणते नाही तो लहानगा होता म्हणून. ह्यांची अक्कल.
हे बघा, आमची अक्कल काढायची गरज नाही, सांगून ठेवते.
हा
तुमची भाऊजी यांची अक्कल माहितीये, घरात निक्कर घालून फिरतात आणि असं बेंबीत बोट घालून माझी लुंगी कुठे, माझी लुंगी कुठे असं शोधत फिरतात हे.
नाही नाही माहिती.
थोबाड पुढे तुझा माझी लुंगी थोड लुंगी मार.
एक मिनिट, एक सेकंड, एक सेकंड.
भाऊजी काय झालं? भाऊजी
अरे good news doctor, good news. अहो आपल्या रोवरने चंद्रपृष्ठावर पाणी आणि बर्फाचा शोध लावलेला आहे.
That's it, breaking news आता मिळालेली आहे. आपले अंतराळवीर अंशुमन विचारे यांनी चंद्रावर पाणी आणि बर्फ याचा शोध घेतलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
लागली वाट, पाणी आणि बर्फ मिळाले, आता खिशातली क्वार्टर काढतील आणि बसतील ढोसायला.
लागली वाट?
त्या चंद्रावर कुठल्या तरी गटारात जाऊन पडाल ना, मग मी नाही येणार सांभाळायला, सांगून ठेवते.
ते बापाने चंद्रावर गटार काढला होता.
माझ्या बापाचं जायचं नाही आधी सांगते.
काय झालं तुझ्या बापाला? किती वेळा गटारातून मी बाहेर काढलेला आहे.
भाऊजी यांना सांगून ठेवा,
अरे यांची लायकी आहे काही? काय बोलते मला? चल एक लक्षात ठेवा, ही बाई ज्या ग्रहावर आहे ना त्या ग्रहावर मी बघणार काय थुंकणार सुद्धा नाही.
असं नाही करायचं,
मी चंद्रावर राहीन, इथेच मरेन, इथेच स्वतःला पुरेन.
असं नाही करायचं.
घरी या गपचूप.
अरे जा चल, येत नाही खड्ड्यात जा चल.
वहिनी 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 शांत.
असे कसे येत नाही तुम्ही, असे कसे येणार नाही घरी?
अरे ही चंद्रावर कशी काय आली?
मी बायको आहे, मी कुठेही येऊ शकते. हा
बायको बायको बोलवते, जायला हवं तुम्हाला.
अरे आपण आला, आपण चंद्रावर आहोत की चंद्रलोक स्टुडिओ मध्ये आहोत आपण?
नाही, नाही, हे बघा, तुम्ही
ऐका
घरी चला,
ऐका माझं,
नाही, अरे मी चंद्रावर
घरी चला, नंतर घरी
चला चला, माझं ऐका तुम्ही.
आहे, अरे मी चंद्रावर
चला हो.
अरे, चला, चालत चला हो, काय परत.
आहे, अरे मी चंद्रावर आहे.